Ekjut Maharashtra Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा समाज हा लाखोच्या संख्येने जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये दाखल झाला आहे. आझाद मैदानासाठी सरकारने एक दिवसाची परवानगी जरांगे पाटील यांना दिली होती. आता ती परवानगी पुन्हा एक दिवसाकरता वाढवून दिली आहे, असं जरांगे पाटील यांनी जाहीर केलं. आणि त्यांनी हेही सांगितलं का जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, आमच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत इथून मी हलणार नाही. गोळ्या घाला, जेलमध्ये टाका किंवा मला इथं मरण बी आलं तरी पण मेल्यानंतर का होईना मी मराठी आरक्षण घेतल्याशिवाय इथून हलणार नाही. मग एक दिवसाची परवानगी वाढवताय याचा अर्थ असा होतो की सरकारच्या हातात आहे परवानगी देणं किंवा नाकारणं, असंही जरांगे पाटील यांनी सांगितलं. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आझाद मैदानातून आम्ही बाहेर पडणार नाही, असंही जरांगे पाटील यांनी खणकावून सांगितलं. त्यामुळं परवानग्या दर दिवशी वाढवण्याचा आणि देण्याचा हा केविलवाणा प्रयत्न करू नका. आम्हाला परवानगी द्या किंवा देऊ नका, आम्ही इथून हलणार नाही, असंही जरांगे पाटील यांनी सरकारला निक्षून सांगितलं. मित्रांनो, त्यांनी असा एक आरोप केला की हॉटेल बंद केल्या, पाणी पिण्यासाठी मज्जाव केला, उपजीविके जे प्रातविधी असतो ते प्रातविधीला बी कुलपं लावले, प्रातविधी करण्याकरता जे शौचालय असतात त्यालासुद्धा कुलपं लावले, अशा पद्धतीने त्यांनी आरोप केला आहे. तर मराठा बांधव जर असा सरकारकडून छळला जात असेल तर आम्हीही महाराष्ट्रामध्ये कुठेही सभा असली तर आम्ही ती त्यावेळेस बी आम्ही आमच्या पद्धतीने अशाच पद्धतीने वर्तन करू, असंही त्यांनी सांगितलं. मानवतेच्या दृष्टिकोनातून मराठ्यांचे जे मुंबईला आलेले आहे त्यांच्याकडे सरकारने पाहावं आणि त्यांची व्यवस्था करावी, असंही त्यांनी सरकारला आवाहन केलं आहे. आज मराठा बांधव मोठ्या आशेने मुंबईकडे रवाना झालेले आहेत, कारण कुठंतरी आरक्षण मिळाल्यानंतर जीवनामध्ये रुटीनमध्ये फरक होईल आणि जे मुलं शिकले सवरले त्यांना नोकरीमध्ये उपजीविकेचं साधन दिसल या आशेने हा सगळा मराठा समाज, मराठाचा युवक एकवटला असून जरांगे पाटील यांच्या मागे मोठ्या ताकदीने उभा आहे आणि जरांगे पाटीलसुद्धा एकनिष्ठतेने हे आंदोलन पुढं नेत आहेत. फक्त आता गरज आहे सरकारची इच्छाशक्तीची, हे कुठंतरी संवाद साधून, सुवर्णमध्य साधून ह्या आंदोलनाची सांगता करावी आणि मराठा समाजाच्या इच्छा आकांक्षाची पूर्ती करावी सरकारने. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.